Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रासह परिसरात गुरुवारपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला असून घरोघरी तसेच सार्वजनिक मंडळांमध्ये नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. याच पार्श्वभूमीवर या उत्सव काळात नवरात्रीचा जागर जोगवा म्हणून पूर्वापार चालत आलेली येथील रेणुका माता महिला भजनी मंडळाची परंपरा या भजनी मंडळाने आजही कायम सुरू ठेवली असून या भजनाच्या परंपरेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गुरुवारपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रोत्सवामुळे सर्व घराघरांत धार्मिक वातावरण निर्माण झाले असून या उत्सवानिमित्त घाटनांद्रा येथील महिला भगिनींनी सुरू केलेला नवरात्रीचा जागर म्हणून दहा दिवस रोज भजने, जोगवा, भारूड, गवळणी आदी प्रकारचे भजने गाऊन देवीसमोर जागरण करत देवीचे नामस्मरण करून प्रबोधन करत आहेत. भजनाची पूर्वापार चालत आलेली परंपरा येथील महिला भगिनींनी आजही कायम टिकवून ठेवली असून नवरात्रोत्सव काळात रोज वीस ते पंचवीस महिला भगिनी एकत्रित येत देवीचे नामस्मरण करत आहेत. या भजनात रंगत यावी यासाठी काही हौशी महिला भजनामध्ये पावले फुगड्या खेळून भजनाची शोभा वाढवत आहे. त्यांच्या या कलेने आणि मधुर आवाजाने देहभान हरपून जात आहे.
मी मीनाताई जोशी बोलते. आमचं हे भजनी मंडळ आहे खेड्यातलं, पण आम्ही दरवर्षी प्रत्येकाच्या घरी जाऊन भजन करतो आणि नवरात्राच्या नऊ माळा नऊ जणींच्या घरी करतो आणि शेवटी जोगव्याचा कार्यक्रम एकत्र करतो.
हा.
सगळ्यांना जेवणाचा कार्यक्रम असतो आणि आमच्या एकापेक्षा एक हुशार बाया भजनी मंडळात आहेत. त्यांना पावली येते, सगळे देवीचे भजनं बाग नवरात्रात तर करतोच करतो, पण वर्षभरही आमचं हे मंडळ चालू असतं भजनाचं. आणि याच्यात संगीता देशपांडे, हुशार हुशार महिलां भाग घेतलेला आहे.
हा वा. हुशार.
त्याच्यामुळे आमचं मंडळ खूप दरवर्षी आता खूप वरती म्हणजे उत्साह वाढत चालला आणि प्रगतीच्या पथावर आहे आमचं भजनी मंडळ.
आनंदी उत्साह वाढत चाललेला आहे.
आनंद मिळतो.
धार्मिक, आध्यात्मिक.
आणि नवरात्राचं कसं आहे की शक्तीची उपासना कोणत्या तरी पद्धतीने देवीची आराधना करायची असते. कोणी सप्तशती पाठ, कोणी काही करतं, पण आम्ही हे भजनाच्या रूपानं देवीची भक्ती करत असतो दरवर्षी.
प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.